लागली से आज मला गोडी अभंगाची, लागली से आज मला गोडी अभंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगा.
लागली आज मला गोडी अभंगाची, लागली आज मला गोडी अभंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची.
पांडुरंगाची, पांडुरंगाची. कोणाची कृपा आहे? कृपा त्या पांडुरंगाची. ऐसा ज्याचा अनुभव, माझा अनुभव आहे. काल आपली भागवत कथा चालू होती. माझं काय लक्ष नाही तर दिवा आहे नाही, मी फक्त आलो की भागवत सांगतो, भागवताची कथा. पण आमचे काका काल सांगू लागले, सगळे पळाले, ते तर इथं नव्हते. आणि कोणाला असं वाटत होतं आता काय होतंय आणि काय नाही. जवळ हे आकाश वर पडे आहे आणि आकाश तिकून असं गरगडत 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 आलं. आमचा मंडप काही कुणीकडे चालला. काही काही लोक समोर बसेल होते, ते म्हणे महाराजाची मान तुटते, महाराज उठत काऊन नाही, पत्र खाली आले. पण ती कृपा त्याची आहे ना, तो कसा येऊ देईल. एवढ्या ह्याच्यामध्ये आता मला त्यांना माहीतच नव्हतं इथे आपला दीप लावेल आहे. आणि तो त्या भर वाऱ्यामध्ये सुद्धा तो आपली प्रज्वलित अशा प्रकारची ज्योत कायमस्वरूपी त्या एवढ्या हवेमध्ये त्या ठिकाणी अशा प्रकारची होती. याचं कारण असं आहे की ही ज्योत जी आहे ही भगवत नामचिंतनाची ज्योत आहे. आणि जिथे ही ज्योत अखंड चालू आहे त्या अखंड नामाला आज एकोणपन्नास वर्ष अशा प्रकारचे पूर्ण होत आहेत. आपल्याला कळतही नव्हतं. त्यावेळेला या जाग्यावर येणारे मोठमोठ्या संतांचे पदस्पर्श अशा प्रकारचे होऊन गेले. काळे बाप्पू असतील, मारुती महाराज असतील, आपल्या भागामध्ये ते प्रसिद्ध पहिले स्वामी असतील सायाचे.
त्या लोकांनी परमार्थ महाराज टिकवून ठेवला. आजही आपल्याला लक्षात येते, त्यांचं ध्यान केलं, त्यांनी कधीही कोणत्याही गावामध्ये पैशाची याचना केलेली नाही. नारळावर सप्ते केले ठाकरे महाराज त्या लोकांनी, आणि ती पन्नास वर्षाची ज्योत आज या ठिकाणी मादनीमध्ये त्यांच्याच हाताने उभी आहे. त्यांना स्वर्गामध्ये देव अशा प्रकारची चांगली जागा तर देणारच आहे, पण ज्यांनी हे रोप लावलेलं आहे अशी या रोपाला पूर्णत्व करणारे या ठिकाणी आपल्या गावामध्ये सप्ताह लहान असू द्या, मोठा असू द्या, मरू द्या, ते काय असेल ते लोक जे होतील तेवढे, पण लहान सप्ताह असू द्या, मोठा सप्ताह असू द्या, त्याची फलश्रुती मात्र एकच आहे. आता एक मुद्दा तुम्हाला मी सांगेन. एका माणसाने विंचू आणले, विंचू विंचू आणले लक्ष्मणदादा. एका विंचाची किंमत होती शंभर रुपये, एकाची होती दोनशे आणि एकाची होती पाचशे. आपण विंचू कोणता घेणार का हो सुरेश बुवा? पाचशेवाला जरा बरा वाटेल नाही का? हा, पाचशेवाला जरा बरा वाटेल ना विंचू, कारण एकाची पाचशे रुपये किंमत आहे, एकाची दोनशे आहे आणि एकाची शंभर आहे. सज्जनांनो, तुम्ही पाचशेचाही विंचू घेतला तर तो विंचू, दोनशेचाही विंचू घेतला तर विंचू, आणि पन्नासाचा घेतला तरी विंचू, शंभराचा घेतला तरी विंचू. ठणका एकच आहे, ठणका एकच आहे. सप्ताह लहान असू द्या, मोठा असू द्या, ते ज्योत नामचिंतनाची तुम्हाला जी फायदा करणारी आहे तिचा अनुभव घेणे हे मात्र गरजेचं आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.